नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी आलेली मोठी दिवाळी आणि आनंदाची बातमी. पीएम किसान सन्मान निधी योजनाचा एकविसावा हप्ता नेमका कधी येणार आहे, तुमचं नाव यादीत आहे का आणि ते तुम्हाला घर बसल्या कसं तपासायचं आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आपण ई के वाय सी आणि हेल्पलाईन नंबरची माहिती देखील जाणून घेणार आहोत की तुम्हाला ई के वाय सीचा हेल्पलाईन नंबर कोणता आहे त्याच्याविषयी देखील जाणून घेणार आहोत. योजनेबद्दल थोडक्यात माहिती. मित्रांनो, केंद्र सरकार शेतकऱ्यांना या दिवाळीत एक सुंदर भेट देण्याच्या तयारीत आहे. ही म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता. ही योजना म्हणजे देशातील शेतकऱ्यांसाठी एक मोठं आर्थिक कवच आहे. केंद्र सरकारने सुरू केलेली ही योजना शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि घरगुती खर्चासाठी थेट आर्थिक मदत पुरवते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरमहा सहा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम तीन हप्त्यामध्ये म्हणजे दर चार महिन्याला दोन हजार रुपये हे थेट डी बी टी प्रणालीद्वारे बँकमध्ये जमा होतात. हा सर्व आता सर्व शेतकऱ्यांना एकविसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे आणि काही राज्यामध्ये या हप्त्यात देखील जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे अशी माहिती देखील समोर आलेली आहे. तर यासाठी कोण पात्र आहे जाणून घेऊया. चला तर आता पाहूया या योजनेत लाभ कोणाला मिळतो. या योजनेत लाभ मिळतो तो शेतकरी कुटुंबाला. यात पती, पत्नी किंवा अठरा वर्षावरील मुलांना समावेश देखील आहे. तर लाभ मिळवण्यासाठी काही अटी आहे. कुटुंबामध्ये दोन हेक्टरपेक्षा कमी शेतीची जमीन असणे आवश्यक आहे. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, बँक खाते तपशील, जमिनीचे मालकीचा पुरावा जसे की सातबारा, मोबाईल नंबर जो तुमच्या आधार कार्डशी लिंक असला असणे आवश्यक आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सरकार लाभार्थ्या लाभार्थ्यांना पात्रता निश्चित करतात, म्हणून अर्ज करताना सर्व माहिती योग्य भरली गेली पाहिजे. तर तुमचं नाव यादीत आहे का नाही ते तुम्हाला कसं तपासायचं आहे ते देखील जाणून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव यादीत आहे की नाही ते घर बसल्या कसं तपासायचं. चला तर मग या सोप्या स्टेप्स आपण खाली दिलेल्या आहे सगळ्या फॉलो करायच्या आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला म्हणजे P M Kisan dot government dot in या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. होम पेजवर तुम्हाला फार्मर कॉर्नर या विभागावर जायचं आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला बेनिफिशियल स्टेटस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करून तो पर्याय निवडायचा आहे. आता तुमचा आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक भरायचा आहे. हे माहिती भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व हप्त्याची स्थिती आणि पात्रतेची माहिती देखील स्क्रीनवरती दिसेल. इतकं सोपं आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती देखील बघू शकता. फक्त योग्य माहिती भरली की लगेच तुम्हाला कळेल की तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही. तर एकवीसवा हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, आता सगळ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे एकवीसवा हप्ता नेमका कधी मिळणार आहे? तर सध्या काही राज्यामध्ये हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अशी शक्यता वर्तवली जात आहे की दिवाळी आता दोन हजार पंचवीसमध्ये ऑक्टोबर अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा करण्यात येणार आहे. तथापि या संदर्भात केंद्र सरकारकडून अधिकृत माहिती अद्याप जाहीर झालेली नाही. मागील वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून शेतकऱ्यांना हप्ता दिला होता. म्हणून या महिन्यामध्ये अखेरीस नवा हप्ता देखील जमा होण्याची मोठी शक्यता देखील आहे. तर ही के वाय सी करणे का आवश्यकता आहे जाणून घेऊया. या योजनेत लाभ चालू ठेवण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक नाव your customer प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यकता आहे. जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण नसेल तर हप्ता थांबू शकतो किंवा विलंब होऊ शकतो आणि म्हणूनच शेतकऱ्यांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊन ताबडतोब ई के वाय सी पूर्ण करावी. तर हेल्पलाईन तर हेल्पलाईन नंबर आणि त्याविषयी स्रोत काय आहे जाणून घेऊया. त्यानंतर हेल्पलाईन नंबर आणि माहितीचा स्रोत जाणून घेऊया. मित्रांनो, या योजनेविषयी कोणतेही प्रश्न, तक्रार किंवा अडचणी असल्यास नेहमी अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. P M Kisan dot government dot इनवरूनच माहिती घ्यायची आहे आणि गरज पडल्यास खालील हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर इथं नंबर दिलेला आहे पंधरा बावन्न एकसष्ट किंवा खाली हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही तुमचे थेट प्रश्न तुम्ही इथे त्यांच्याशी विचारू शकता. तर तर शेवटी महत्त्वाचं, या दिवाळीत सरकार सरकारकडून मिळणाऱ्या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना चेहऱ्यावर आनंद आणणारे आहे. जर तुम्ही पात्र असाल तर लगेच तुमचं नाव यादीत तपासा, ई के वाय सी पूर्ण करा आणि तुमच्या खात्यात येणाऱ्या हप्त्याची वाट पहा. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत, शेतकरी मित्रापर्यंत नक्की शेअर करा.